खरं तर कोल्हापूर आणि शाहू जयंती जणू सणच. कोल्हापूरमधील शाहू जयंती पाहण्यासाठी, इथला उत्सव साजरा करण्यासाठी जुन्नरवरून काही लोक आलेले आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. आज शाहू जयंतीच्या निमित्तानं ते कोल्हापूरमध्ये येत आहेत. काय सांगाल, शाहू जयंतीच्या निमित्तानं आपण जुन्नरवरून आला, काय आहे सर नेमकं?
छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज याचे थेट वंशज असल्या कारणाने आम्ही काय शिवनेरी किल्ला जुन्नर येथून कोल्हापूर येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करण्यासाठी येथे आलेलो आहोत.
बरं, आता काय दिवसभर काय तुमचं शेड्यूल असणार आहे, काय काय पाहणार आहात कोल्हापुरात?
तर आम्ही इकडे प्रथमतः आम्ही शाहू पॅलेस जे आहे, महाराजांचं जिथं वास्तव्य होतं आणि त्यांच्या ज्या काही आठवणी आहेत तर तेथे आम्ही भेट देणार आहोत. तसेच येथील रंकाळा तलाव असेल, तसेच महालक्ष्मी मंदिर, या अशा जे प्रेक्षणीय स्थळ आहेत यांना भेट देणार आहोत.
शाहू जयंतीच्या निमित्तानं तुम्ही कोल्हापूरमध्ये आला, नेमकं काय सांगाल, काय काय स्मृतिस्थान, कारण काय?
असं झालंय, राजांनी आपल्यासाठी भरपूर जे काही करून ठेवलंय आतापर्यंत, याची जाणीव कुठंतरी होते, म्हणून या स्थळाला भेट देणं महत्वाचं वाटतं, म्हणून आम्ही दरवर्षी येत असतो.
दरवर्षी येत असता? मग आजच्या घडीला तुम्ही कोल्हापुरात साधारण जुन्नरहून किती जण आला?
हो, दरवर्षी येत असतो. आम्ही जवळजवळ 7-8 जण आहेत जुन्नरवरून आलो.
8 जण आला. काय सांगाल, जुन्नरहून तुम्ही कोल्हापूरला आला, शाहू जयंती निमित्त आला, काय सांगाल?
हो, कारण छत्रपती शाहू महाराजांनी कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव न करता सर्वांना समान मानलं आणि म्हणून त्यांच्या जयंतीला आम्ही फार महत्व असं आलेलं आहे.
काय सांगाल, आज आपण जुन्नरहून खास शाहू जयंतीसाठी आला?
शाहू जयंती निमित्त येण्याचं कारण एवढंच का जे महाराजांचं कार्य होतं, सर्व धर्म समभाव, निस्वार्थी पद्धतीने जनतेचा कारभार हाकणे हे महाराजांचं काम. हे काम मला मनापासून आवडतं, म्हणून मी या ठिकाणी आम्ही बसपच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आलो आहोत.
आपण पाहिलं असेल, राजर्षी शाहू छत्रपती म्हणजे समतेचा संदेश. ही रयत सुखी झाली पाहिजे, या रयतेसाठी मी सर्वस्व काय करीन, या कार्याला अनुसरून जुन्नरहून काही लोक आलेत. तुम्हाला पुन्हा एकदा कोल्हापूरवासियांकडून शाहू जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि या प्रवासाला शुभेच्छा. धन्यवाद.
छत्रपती शाहू महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
विजय असो. विजय असो. विजय असो. जय संविधान.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.